तुझ्यासाठी रे, तुझ्यासाठी रे. हरपून जीवाचे भान तुडविले रान तुझ्यासाठी रे. हरपून जीवाचे भान तुडविले रान तुझ्यासाठी रे. गळ्यात मोकळी आण झाले नादान तुझ्यासाठी रे. हा गर्द हिरवा मळा जीव बावळा तुझ्यासाठी रे. हा गर्द हिरवा मळा जीव बावळा तुझ्यासाठी रे. नभात मेघ तो खुळा आला अवकळा तुझ्यासाठी रे. ही कंच ओली माती ढवळली नाती उरले काय. ही कंच ओली माती ढवळली नाती उरले काय. त्या तुझ्या अंगणी ऐक साजणा थांबले ना पाय. ये हिरव्या मळ्यात माझ्या गळ्यात बांध काळी पोथ. ये हिरव्या मळ्यात माझ्या गळ्यात बांध काळी पोथ. जा देवघरात घेऊन वरात थांबव देऊळी रथ. हातात हिरवा चुडा तो कापूर पुडा पंचप्राणांचा. हातात हिरवा चुडा तो कापूर पुडा पंचप्राणांचा. जरा थांबव घोडा झुरतो थोडा तुझ्या मानाचा. ती मुंग्यांची रांग चालली सांग कुण्या गावाला. ती मुंग्यांची रांग चालली सांग कुण्या गावाला. प्रेमाचा बांधून दोर लाविला घोर उगा नावाला. प्रेमाचा बांधून दोर लाविला घोर उगा नावाला.